कोल्हापुरातील जिल्ह्यातील बहुतांश धरणांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दुप्पट पाणीसाठा शिल्लक आहे. अवकाळी आणि मान्सूनपूर्व पावसानंच जिल्ह्यातील बहुतांश धरणं भरलेली आहेत. अद्याप मान्सूनचा पावसानं जोर सुद्धा धरलेला नाहीये, मात्र त्याआधीच धरणं भरलेली आहेत. मान्सूनचा पाऊस जोरदार झाला तर कोल्हापुरात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागाला तातडीनं या पाण्याचं नियोजन करावं लागणार आहे. दरम्यान कोल्हापुरातील धरणांमधल्या पाणीसाठ्यांवर टाकूयात एक नजर ग्राफिक्समधून. राधानगरी धरण दोन हजार चोवीस चोवीस टक्के आणि दोन हजार पंचवीसला त्रेपन्न टक्के जलसाठा आहे. वारणा धरणात दोन हजार चोवीसला तीस टक्के पाणीसाठा होता, दोन हजार पंचवीसला चाळीस टक्के झालाय. काळम्मावाडी बारा टक्के, दोन हजार पंचवीसला एकवीस टक्के.
Zee चोवीस तास.